मिरज वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांची लुटमारी जोमात, चौकशी करण्याची शिवसेनेची पोलीस उपअधीक्षकांकडे मागणी. वाहनधारक त्रस्त, अधिकारी मात्र मस्त. येथील महात्मा फुले चौक आणि ST stand चौकात वाहतूक नियंत्रण शाखेकडील 4-5 पोलीस कर्मचारी वाहनधारकांना लुटण्याचे काम करीत असून दररोजचे चांगले कलेक्शन गोळा होत आहे. मिरज शहर हे महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरील शहर आहे. मिरजेत सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेला हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांचा दर्गा आहे. तसेच मिरज शहर वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र राज्यातून तसेच कर्नाटकातून मीरासाहेब दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी आणि वैद्यकीय उपचारासाठी अनेकजण येत असतात. त्या लोकांची संख्या मोठी आहे. हे लोक आपापल्या वाहनातून तसेच दुचाकीवरून मिरजेत येत असतात. या वाहनधारकांना आणि लोकांना महात्मा फुले चौक आणि ST stand चौकात वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी वाहने अडवून दिवसभर कलेक्शन गोळा करण्याचे काम करीत असतात. वाहतूक नियंत्रण शाखेचा कारभार पाहणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने मिरजेची वाहतूक शाखा मिळावी म्हणून लाखोंचा मलिदा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. त्यामुळेच गेलेला पैसा वसूल करण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखेकडील पोलीस अधिकाऱ्याने अनेक पोलीस कर्मचारी फक्त कलेक्शनच्या कामासाठीच लावले आहेत. तेव्हा या पोलीस अधिकाऱ्यांची आणि त्यांच्या वादग्रस्त कारभाराची पोलीस अधीक्षक प्रेनिल गिल्डा यांनी सखोल चौकशी करावी आणि वाहतूक शाखेच्या कारभारामध्ये सुधारणा घडवून आणावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी निवेदनाद्वारे केली आहे.